आपल्याला साधारणतः एक तीन आठवड्यापूर्वी सोलापूर शहरामध्ये अतिशय जोरदार पाऊस झाला त्यामुळं आपल्याकडं शहरात पूर्वी जे पारंपरिक असलेले नाले होते तर वेगवेगळ्या कारणामुळं त्यात बऱ्याचशे लोकांनी जे नाले आहेत ते वळवण्यात आलं किंवा काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने बांधकाम केल्यामुळं ते पाण्याला जे आपण जसे पावसाळी नाले असतात ते तशी आपल्या नकाशावर त्याची नोंद नाही आहे त्यामुळं आता जो डी पी आमचा जो फायनल होत आहे त्याचा नकाशा अंतिम टप्प्यामध्ये आहे तर तो आम्ही आता आमच्या जी पूर्ण जे बांधकाम विभागाचे ज्युनियर इंजिनियर आहेत आणि त्याचबरोबर आमचे आपत्ती व्यवस्थापन विभाग जो आहे तो त्यांच्यामार्फत नाल्यांचं आखणी करून पाणी नैसर्गिकरित्या जे पाणी आहे ते वाहून जाण्यासाठी जे नाले आहेत ते मार्क करणे आणि त्याच्यासाठी डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन तयार करणे त्याच्यामध्ये अगदी प्रॉपर्टी वाईज याच्यामध्ये कोणाच्या प्रॉपर्टीमधून आला जाईल आणि ते साधारण किती रुंदीचा सा, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेट करून साधारणतः किती पाऊस पडू शकतो मॅक्सिमम आणि ते ड्रेन होण्यासाठी किती रुंदीचा नाला लांबी रुंदी उंचीचा लागेल ला असं प्लॅन करून आम्ही डिझास्टर मॅनेज प्लॅन बनवत आहोत बन बन तर साधारणतः एक महिनाभर लागेल असं दिसतंय कारण ते काम बरंच मोठं आहे मॅपवर मार्क करण्याचं सा काम साधारणतः एक दहा दिवसामध्ये होईल असं वाटते आणि डिझास्टर मॅनेजमेंटचं जे डॉक्युमेंट आहे ते नाला नाही आहे आणि प्रॉपर्टीनिहाय बनवण्याचं काम सर्वांधिक महिनाभर लागलं असं वाटतंय आणि त्यानंतर मग त्याच्या नाला मग फ्री करण्यासाठी मग त्याच्या पुढच्या एक दोन तीन महिने असेल त्यामध्ये कारवाई केली जाईल हे पूर्ण हो जे डिझास्टर मॅनेजमेंटचे प्लॅन असतील आमच्या वेबसाईटवर पण पब्लिश केले जातील आणि त्याच्यामध्ये ते नाले तसेच मेंटेन केले जातील त्यासाठी आपल्या सर्व नागरिकांना सुद्धा ते आमचे डॉक्युमेंट आहेत तो उपलब्ध राहणार आहेत त्याच्यावर समजा कोणी जर अवैध पद्धतीने त्यात बदल करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या मला वाटतं पत्रकार नागरिक यांनी सुद्धा त्यात लक्ष घालून अशी बाब आमच्या निदर्शना द्यायला यावी उद्देश हा आहे की बऱ्याच वेळा होतं की आपण घटना घडल्यानंतर काळजी घेतो परत बऱ्याच वेळा ते आपण त्याची गांभीर्य राहत नाही आणि मग बऱ्याच वेळा ते चुकीच्या पद्धतीनं बांधकाम परमिशन वगैरे दिल्या जातात आणि परंतु अशी मोठी घटना घडते सुधारण आपल्या शहरात असं कुठलाही जीवितहानी वगैरे झाली नाही परंतु लोकांच्या घरात दोन दोन तीन तीन चार चार दिवस पाणी होतं आणि ते लोकांना अल्टिमेटली आपल्या शहराच्या दृष्टीने ते गौरवार्थ भाव नाही आहे त्याच्यामुळं हे लाँग टर्म सोल्युशन आहेत बऱ्याच जणांचं असं पण होईल की काही ठिकाणी आम्ही फायनल लेआउट दिलेले आहेत ले। काही ठिकाणी म्हणजे पूर्ण हे दिले असलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये बाधित होतील परंतु हे करणं आवश्यक आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला जे महानगरपालिका ॲक्टमध्ये असलेला आमचा अधिकार असेल आणि डिझास्टर मॅनेजमेंटच्या अंदर असलेला पॉवर असेल त्याच्या अंतर्गत आम्ही आणि किमान रुंदीचे आम्ही नाले आले ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे नागरिकांनी नागरिकांनीसुद्धा समजून घ्यावं की आम्ही कोणाचे कामाचं वैयक्तिक शेवटी कोण कोणाचे जरी त्या प्रॉपर्टीमधून ते जाणाला जात असेल तर ती काही वैयक्तिक बाब नाही आहे ते आपण त्या टोपोग्राफी बघून आणि ते जे हिस्टॉरिकल तिथलं पाणी कसं वाहतं त्याचा स्टडी करून आम्ही बनवत आहोत आणि काही लोकांना त्यामुळं नुकसान होईल ते मान्य आहे परंतु सर्व नागरिकांचे आपल्याला जर हित बघायचं असेल आणि भविष्यात त्या घटनाकडून असेल तर हे पावसाळी नाले आहे ज्याला आम्ही मुद्दम नाव आम्ही वेगवेगळे देतो की लोकांना आपले जनरल पब्लिकला कळावं म्हणून आपलं ड्रेनेज लाईन असते ती सिवेज लाईन असते आपण जे पण प्लॅन करतो ह्याला पावसाळी नाले म्हणते त्याच्यामध्ये फक्त पावसाळ्यात पाणी जाण्यापेक्षित आहे ह्याच्यामध्ये कुठल्याही गटाराचं पाणी किंवा हे आता अपेक्षित नाही आहे तर आम्ही लवकरच हा डॉक्युमेंट्स बनवू आणि डॉक्युमेंट पब्लिक डोमेनमध्ये वेबसाईटवर आणि सगळ्यांना शेअर करू आणि ते मेंटेन राहतील सुद्धा सर्व नागरिकांनी आपल्या पत्रकार आणि महोदयांनी आम्हाला नक्कीच मदत करावी कुठं त्याचं उल्लंघन होत असेल तर नक्कीच आम्हाला लक्षात हो आणून द्यावं आणि ह्यावेळेस आम्ही जेव्हा पावसाळ्याची तयारी करू पूर्वमोसुमी हो त्याच्यामध्ये हे तात्पुरते उपाययोजन असतील त्याच्यामध्ये नाले खणून ते पाणी वाहण्यासाठी मार्ग तयार करणे ही एक महत्त्वाची इंटरव्हेन्शन आम्ही घेत आहोत